कि रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मेरे सर को तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुकद्दर भी मुझको तेरे संविधान से मिला है. अरे करतो ये प्रश्न आता देतो जवाब आहे, भीमा तुझ्यामुळे हा आला रुबाब आहे. वेशीवर ठेवत असेल, आम्हाला माणूस म्हणून माणसामध्ये राहण्याचा अधिकार देत नसेल, तर आमच्यासारखे लोक इथल्या समाज कंटकांचा विरोध करायला सुद्धा तयार आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांचं चित्र हे उघड्या डोळ्यांचं काढलं होतं दादा. आणि म्हणून आज आपला जो विषय आहे, माझा विषय मी उघड्या डोळ्यांचा बुद्ध तुम्हाला सांगणार आहे. कारण परिस्थिती अशी आहे, एका शेतकऱ्यानं प्रधानमंत्री साहेबांना सभेमध्ये कांद्यावर प्रश्न विचारला तर त्याला तुरुंगात टाकलं दादा, अटक केली. पण एका उद्योगपत्याच्या पोरानं पुण्याला एक निष्पाप तरुण आणि तरुणीचा अपघातामध्ये दारूच्या नशेमध्ये जीव घेतला तर त्याला 300 शब्दांचा निबंध लिहिण्यासाठी इथलं प्रशासन सांगतं, लक्षात ठेवा, 300 शब्दांचा निबंध आणि 15 तासामध्ये जामीन. ज्ञानेश वाकुडकर नावाचे कवी म्हणतात, आहे कसे म्हणाले देशात लोकशाही, खुर्च्यांमध्ये बसले खुन्याचे खुले शिपाई, निष्पाप माणसांना हे झाडतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे घेतात राजशाही, सत्कार चोरट्यांचे घेतात राजशाही. म्हणून माझा बुद्ध हा उघड्या डोळ्यांचा बुद्ध आहे दादा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज मला एका गोष्टीचा अनेक याच्यासाठी आला की प्रशांत दादांना जेव्हा मला बॅनर पाठवलं तेव्हा माझ्या बॅनरवर फोटो येणं गोरा केला. प्रशांत दादा, तुमच्या युवा परिवर्तनचे तुमचे सर्वप्रथम आभार. मी आहे पंढरीचा विठ्ठल, दिसाले सावळा, आणि येईन मला गोरं करून टाकलं. आल्याबरोबर मला लोकांना ओळखलंही नाही, लोक पाहतच बसले. त्याच्यात मी बॉटल, ज्या बॉटलीत पाणी आहे ते पाणी पेट्रोल सारखं दिसते. काही लोक म्हणे तुम्ही पॅक मारून राहिले काय, काही लोक म्हणे तुम्ही पेट्रोल पिऊन राहिले का. ती एनर्जाईज पावडर आहे, त्यांना एनर्जी येते. किती काय तासाचा तुम्ही प्रवास करून आले. मी काही जास्त लोकांची नावं घेणार नाही, कारण जो मेन संदेश आहे, अतिशय कमी वेळ आहे, फक्त अर्धा पाऊण तास आपल्याजवळ आहे. आचारसंहितेचा विषय सध्या सुरू आहे आणि कायदाच आपल्या बापानं लिहिला म्हणून आपल्याला कायद्यात राहण्याचं काम करायचं आहे, नाही तर मग बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना होऊन जाईल काम. आणि हा जो पोरगा तुमच्या समोर आला दादा, त्या गोविंद पोलाड जो तुमच्या समोर भाषण देत आहे, तुमच्या काटोल मधूनच माझ्या भाषणाची सुरुवात झाली. 1.5 वर्षाआधी माझा इथं कुठला चौक होता दादा तू? हा? आंबेडकर चौकामध्ये माझा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त कार्यक्रम झाला होता. तिथं मला शेवटचा अर्धा तास 15 मिनिटं भेटले होते. तिथे उशीरच झाला होता, इथे उशीरच झाला. पण पोलीस प्रशासनानं, काटोलचं पोलीस प्रशासन एवढं सुंदर आहे, एवढं चांगलं आहे, जोरदार टाळ्या उद्या एकदा. मी म्हणतो बडी अच्छी बात है, तुम्ही म्हणा पोलीस हमारे साथ है. बडी अच्छी बात है, हे मागचे झाकणं, समोरचे झाकणंच बोंबलते फक्त. तुम्ही जेवून नाही आले का? कालचा कार्यक्रम जेवणाचा झाला म्हणते. आणि त्याच्यातही काही काही बाया टाळ्या नाही वाजून राहिल्या. एवढा चांगला पोराईचा सत्कार झाला, काही काही बायाला वाटते आपलं हे काय. जोरदार टाळ्या उद्या एकदा. ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला, पोरं अभ्यास करून लागली दादा. जे पोरं विटांच्या भट्टीवर काम करायचे ते शुद्धोधन गराटकर झाले, लक्षात ठेवा. जे पोरं कामावर जायचे, खंतीवर जायचे, ते पोलीस लागले. आणि हे काम फक्त राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले नावाची अभ्यासिका करू शकते. या महाराष्ट्रामध्ये 50 ठिकाणी अभ्यासिका आहे. किती? 50 ठिकाणी. जवळपास 2 ते 2,500 कर्मचारी, सरकारी कर्मचारी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले या अभ्यासिकेने इथल्या महाराष्ट्राला दिलेले आहे. नव्हे नव्हे तर या संपूर्ण देशाला दिलेले आहे दादा. या संपूर्ण भारतीय देशाला शांतीचा संदेश देणारे आणि ज्यांच्याविषयी आपल्या विदर्भातले संत म्हणतात, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात की हाती न घेता तलवार, काय म्हणतात की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, त्याशी कारण एक प्रचार प्रभावशाली. बुद्धांसारखा तत्ववेत्ता माणूस जगाच्या इतिहासामध्ये झाला नाही. स्वामी विवेकानंदांनी कॅलिफोर्नियामध्ये भाषण देताना सांगितलं की तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या अंगामध्ये असलेला एक जरी गुण जरी मला मिळाला तर या जगामध्ये मी कुठलीही क्रांती घडू शकतो. कॅलिफोर्नियाच्या भाषणामध्ये स्वामी विवेकानंद म्हणतात. असे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध या संपूर्ण भारतीय देशाला नव्हे तर या संपूर्ण जगाला संस्काराचा महान मेरू प्रदान करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. आणि देखो मुल्क मराठों का, तुम्हाला वाटत असेल बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आहे तर बोलाले बौद्ध समाजाचा पोरगा आला का? हा पोरगा बौद्ध समाजाचा नाही आहे दादा. आपल्या लहजावरून तुम्हाला वाटते हा प्युअर. मला जे जे लोक भेटतात, काजी म्हणते, तुम्ही बौद्ध समाजाचे आहे काजी म्हणते. ओबीसी, मी ओबीसी समाजातला आहे आणि ओबीसी नावाचा प्रवर्ग 5 मार्च 1930, 5 मार्च 1930च्या अहवालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी OBC, Other Backward Class, ST, Schedule Tribe आणि SC, schedule caste नावाचे प्रवर्गाचा उल्लेख केला होता अहवालामध्ये. आणि ओबीसी नावाचा प्रवर्ग जन्माला घालणाऱ्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून हा ओबीसी समाजातला पोरगा, कुणबी समाजातला पोरगा तुमच्या समोर बोलत आहे. ज्या ज्या लोकांना गैरसमज होत असेल की हा बौद्ध समाजाचा आहे, त्यांच्यासाठी या सूचना होत्या. म्हणून देखो मुल्क मराठों का, देखो मुल्क मराठों का यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था, और बोली हर हर महादेव की हर बच्चा बच्चा बोला था. शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. असे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या महामानवामुळे मला इथे बोलण्याचा अधिकार मिळाला, ज्या महामानवामुळं माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या पोराच्या उडी विधान परिषद, मी एकमेव तरुण असा कवी आहे प्रशांत दादा, महाराष्ट्रातला एकमेव तरुण असा कवी आहे ज्याची शासकीय पटलावर नोंद आहे. तीन वेळा हिवाळी आणि पावसाळी अधिवेशनामध्ये जो आमदार गद्दार झाला तेव्हा तो चांगला होता, त्याचं नाव काही घेत नाही. मागं त्याच्या पीएचे मध्ये दारू पिऊन फोन, लेकाचे रातचे फोन करे मध्ये, ते आले बसले का मला फोन करे, तुले पाहून घेतो. म्या म्हटलं, साहेब तुम्ही तरी मला पाहून घ्या, नाही तर कोण इकडे पाहते मा इकडे. तसंच त्या आमदारानं मला तीन वेळा अधिवेशनामध्ये कविता सादर केल्या आणि ही देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. लक्षात ठेवा की रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मेरे सर को तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुकद्दर भी मुझको तेरे संविधान से मिला है. अरे करतो ये प्रश्न आता देतो जवाब आहे, भीमा तुझ्यामुळे हा आला रुबाब आहे, भीमा तुझ्यामुळे हा आला रुबाब आहे. असे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला आधीच सांगितलं, आपला विषय बुद्ध आणि संत आहे. हा विषय फक्त आपण नावासाठी दिला आहे. प्रशांत दादाला माहित आहे, आपल्याला चौफेरच फटका असते आपला. आपल्याला देवाचं कीर्तन नाही, राधे राधे म्हणायचं. प्रदीप मिश्रा आलता ना तुमच्या इकडे, एक लोटा जल सब समस्या का हल. अकोल्याले कार्यक्रम होता माया काकू, अकोल्याले कार्यक्रम होता तर मी रिझर्वेशन केलं गोंदियावरून. पहिला कार्यक्रम गोंदियामध्ये, दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता अकोल्याले, रिझर्वेशन केलं आणि माया गावातल्या चांदूरमधल्या काही बाया, 12-15 बाया पुऱ्याच्या पुऱ्या रिझर्वेशनच्या डब्यात घुसल्या आणि पुऱ्या पडल्या माया अंगावर, एवढी गर्दी होती. मी म्हटलं, चालल्या कुठे एवढी गर्दी करून? नाही म्हणे, अकोल्याले म्हणे प्रदीप मिश्राचं भागवत आहे म्हणे, शुद्धोधन दादा, प्रदीप मिश्राचं भागवत आहे म्हणे, तिथं चाललो म्हणे. मी म्हटलं, काय सांगते प्रदीप मिश्रा? तर प्रदीप मिश्रा सांगते म्हणे, संविधान बदल दो. प्रदीप मिश्रा सांगते, प्रदीप मिश्रा सांगते म्हणे, संविधान बदल दो. प्रदीप मिश्रा भागवतातून सांगते म्हणे की एका बेलाच्या पानाले सयद लावा. काय लावा? सयद लावा. त्याले तूप लावा. काय लावा? तूप लावा. मंद्यातल्या पानाले हो, आणि ते तुमच्या पोराच्या हातात द्या, त्या पोराला घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जा. बरं, आपला देवावर प्रहार आहे का हो? कोणाचे जर मन दुखले दादा, आपल्याला तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, सत्य सत्य सत्याशी मना केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तोच तुकाराम महाराजांचा विचार मूकनायक नावाच्या पेपरमध्ये सुरुवातीला वापरला की काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाचविले, नाही जगी कुणी मुकियांचा जाण, सार्थक लाजून नव्हे हित. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वैज्ञानिक दृष्टिकोन दिला. संविधानाच्या अनुच्छेद 51 मधल्या कलम क मधल्या ज मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की it is the duty of every Indian citizen to promote scientific temperament, spirit of humanity and spirit of inquiry. जर एखादा बुवा येत असन, तुम्हाला सांगत असन का बेलाच्या पानाले सयत लावा, बेलाच्या पानाले सयत लावा, तुमच्या पोराले घेऊन जा आणि त्याच्या हातानं त्या पिंडीवर ते बेलाचं पान टाका, पण तुमचं पोरग बिना अभ्यास केला ना पास होते. बाबू, बिना अभ्यास केला कोणी पास होते का रे? आ? आता ह्या पोराईचे जेवढे सत्कार झाले शुद्धोधन दादा, तुम्ही लागले त्या सरकारी संस्थेमध्ये लागले, तुम्ही काय टाकलं होतं का सयत बेलाच्या पानावर, का अभ्यास केलता? लक्षात ठेवा, यशाले शॉर्टकट नाही आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठात सांगितलंय दादा, तुम्ही जर म्हणत असाल हा देवाच्या विरोधात बोलते, हरिपाठ करतो 1.5 तासाचा. हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज सांगतात की योग याग विधी येणे नोही सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. जगाच्या इतिहासामध्ये असा एकही मायकालाल पैदा नाही झाला म्हणते, ज्याले चमत्कार कराची सिद्धी प्राप्त झाली, हे ज्ञानेश्वर महाराज सांगते. आणि त्या ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग मजकूर म्हणून बहिष्कृत भारत नावाच्या पेपरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेले आहे की आता कोदंड घेऊन हाती, आरूढ पायी रती, देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने, आता पार्था निशुंक होई, या संग्रामा चित्त देई, या वाचून येथे काही होणे नाही. कोण म्हणते? श्रीकृष्णाले सांगत आहे म्हणते, श्रीकृष्ण सांगत आहे अर्जुनाले. जेव्हा महाभारताचं युद्ध झालं, त्या महाभारताच्या भगवद्गीतेमधला मजकूर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये घेतला आणि ज्ञानेश्वरीचा मजकूर बहिष्कृत भारत नावाच्या पेपरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला. प्रदीप मिश्रा सांगते तुम्हाला. बरं, प्रदीप मिश्राने हे सांगितलं दादा की तुमचा पोरगा बिना अभ्यास केला ना पास होते आणि त्याचा पोरगा 8वी मध्ये नापास झाला. अटकली खुटी तर जाशील कुटी.
आणि बौद्ध समाजाले एका ओबीसी समाजातल्या कुणब्याच्या पोरानं बुद्ध समजून सांगणं हा मूर्खपणा आहे काय? मूर्खपणा नाही का? तुम्ही सांगा. बौद्ध समाज आहे म्हणजे सोनाराचे कान टोचणं आहे ना हे, विवेकदादाच्या भाषेत, बरोबर आहे? जेव्हा तुकाराम महाराज देहूच्या भंडारा डोंगरावर नामस्मरणासाठी जायचे, तर भंडाराच्या डोंगराचा जो उतार आहे, उतार, त्या उताराच्या ठिकाणी कपाट नावाचं एक ठिकाण आहे आणि कपाट नावाच्या ठिकाणासमोर बौद्ध स्तूप आहे दादा, बौद्ध स्तूप. तिथे तुकाराम महाराज जायचे नामस्मरण करण्यासाठी विठ्ठलाचं, आणि बौद्ध स्तूपासमोर तुकाराम महाराज नामस्मरण करायचे. म्हणून म्हटलं, गाथेतला तुकोबाचा अभंग आहे की बुद्धातही पंढरीचा पांडुरंग आहे. या जगाच्या इतिहासामध्ये बुद्धांचा विचार इथल्या संतांनी पेरला आहे. गाथेमध्ये संत तुकोबाराय बुद्धांविषयी सांगतात की बौद्ध अवतारी माझी अवदृष्टा मौन मुखे निष्ठा धरियली, मध्ये झाले मौन देव बीज ध्यानी, बौद्ध ते म्हणून नावे रूप. आमचा बुद्ध तो तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आहे, जो अंगुलीमालासारख्या डाकूलाही जवळ करतो. अरे, पद्मपुराणामध्ये श्लोक सांगितला आहे की बुद्ध आणि पांडुरंग एक आहे. हो, फरक नाही आहे याच्यात. काही काही लोकांना वाटते समान आहे. समान समान असणं आणि एक असणं याच्यात फरक आहे. बुद्ध आणि पांडुरंग याच्यात समानता नाही आहे दादा. बुद्ध आणि पांडुरंग एक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1955 साली लोणावळ्याले Who is Pandurang नावाचा निबंध लिहिला आहे, लक्षात ठेवा. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध काय सांगतात? जेव्हा तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांनी घर सोडलं दादा, मगाशी व्याख्या सांगायची राहिली बुद्धिझमची. Buddhism is a not religion, it is a way of life. हा जीवन जगण्याचा, दैनंदिन जीवन जगण्याचा मार्ग आहे. जेव्हा तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आपलं घर सोडलं, कशासाठी घर सोडलं? साहेबासारखं सोडलं काय? ह्या देश फिरायले, तो देश फिरायले बा, येतो एखादी कंपनी विकून, याच्यासाठी सोडलं का बुद्धांनी घर? बुद्धांनी रेल्वे स्टेशन विकासाठी घर सोडलं नाही काका. एअरपोर्ट विकासाठी घर सोडलं नाही. इथल्या सरकारी कंपन्या विकासाठी घर सोडलं नाही. विमानाचा प्रवास कराल तर विमान कोणाचा आहे? अदानीचा आहे. विमानाच्या खाली उतरले तर एअरपोर्ट कोणाचा आहे? अदानीचा आहे. पाताळात गेले तर कोळसा कोणाचा आहे? अदानीचा आहे. रस्त्यावर चालले तर रस्ते कोणाचे आहे? अदानीचे आहे. आणि तुमचं काय आहे? कोण तुमचं काहीच नाही आहे. बुद्धांनी घर कशासाठी सोडलं? बुद्धांनी सरकारी कंपन्या विकासाठी घर सोडलं नाही दादा. आमचे मित्र आले, जगदीश दादा डोरे, माझे मोठे भाऊ आहे. नेहमी माझ्या संकटामध्ये खंबीरपणे उभे राहतात. जोरदार टाळ्या उद्या त्याच्यासाठी एकदा. बुद्धांनी घर कशासाठी सोडलं? बुद्ध आणि पांडुरंग याच्यात समानता काय हे सांगून राहिलो मी तुम्हाला. विषयापासून भटकत नाही आपण. येते गाडी आपली तिथंच.
बुद्धांनी घर याच्यासाठी सोडलं. बुद्धांचं नवीन नवीन लग्न झालं, नवीन नवीन पत्नी. एका महाराजांना ज्योतिष्यवाणी करून ठेवली की हा जो तुमचा पोरगा येणाऱ्या काळात हा एक तर मोठा संन्यासी होईल, नाहीतर या कपिल वस्तूचा मोठा राजा होईल. तेव्हा बुद्धांच्या वडिलांना शुद्धोधन राजाला भीती वाटत होती, त्यांनी त्यांना कोंडून ठेवलं. पण जेव्हा बुद्ध बाहेर आले तेव्हा यशोधरेला सांगितलं, आपल्या पत्नीला सांगितलं, मला जायचं आहे म्हणे. पण यशोधरा ऐकत नव्हती, बुद्धांच्या पत्नी ऐकत नव्हत्या. पण एक दिवस बुद्ध अर्ध्या रात्री निघून गेले. बुद्ध अर्ध्या रात्री निघून गेले आणि यशोधरा आपल्या मैत्रिणीला सांगते, एक कवी असा म्हणते की सिद्धि पाने हेतु स्वामी गए, यह है गौरव की बात, लेकिन चोरी चोरी गए यही बड़ा हुआ आघात. सखी वो मुझसे कहकर जाते, सखी वो मुझसे कहकर जाते तो क्या वो अपनी पथबाधा ही पाते. मी त्याला अडवलं असतं का म्हणते. बुद्ध जेव्हा घराच्या बाहेर पडले तर लोकांच्या दुःखाचं कारण शोधण्यासाठी बाहेर पडले. लोकांच्या दुःखाचं कारण शोधण्यासाठीच बाहेर नाही पडले फक्त, तर ते दुःख कशामुळे होतं, तर त्यावर उपाय कोणते आहे, त्या उपाय शोधण्यासाठी बुद्ध घराच्या बाहेर पडले होते. बुद्ध आणि पांडुरंग आम्हाला काय सांगते? बुद्ध आम्हाला दुःखांचं निवारण सांगतो. आणि तिकडे आम्हाला संत तुकोबाराय काय सांगतात की दया तिचे नाव भूतांचे पाळन आणि निर्दाळण कंटकाचे बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. आम्हाला जे लोक बुडते आहे, ज्या लोकांवर अन्याय होत आहे, ज्या लोकांना गावाच्या वेशीवर ठेवल्या जात आहे, ज्या लोकांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू बांधण्यात येत आहे, त्या लोकांचं दुःख आमच्याकडून पाहणं होत नाही. ही समानता आम्हाला विठ्ठलानी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध सांगतात. पण या देशाची परिस्थिती अशी अशी आहे दादा. जेव्हा या देशामध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं दादा, तुमच्या गावामध्ये जर कार्यक्रम असला तर गावाचा प्रथम नागरिक तुम्ही बोलावत नाही का? कोणत्याही पक्षाचा असो, सरपंच बोलावत नाही कार्यक्रमात? तुम्ही बोलावत नाही का? तुमच्या गावामध्ये जर एखादा कार्यक्रम आहे, तुम्ही गावाचा सरपंच बोलावता. अरे तो तर या देशाचा राष्ट्रपती आहे दादा. या देशामध्ये संसदेचं उद्घाटन झालं, संसद. बरं, राम मंदिराच्या उद्घाटनाले देशाच्या राष्ट्रपती यांना आमंत्रण नाही. तुम किस खेत की मुली हो? जर आमचा बुद्ध आम्हाला समानता सांगतो, अंगुली मालासारख्या डाकूलाही जवळ करतो. इकडे तुकाराम महाराज आम्हाला सांगतात की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव त्याची जाणावा. बुद्ध आम्हाला समानता शिकवतो. पंढरीच्या वारीला तुम्ही जर गेले तर पंढरीच्या वारीला कितीही मोठा गरीब माणूस जाऊ द्या, तो जर पंढरीच्या वारीहून पायदळ आला तर तुमच्या काटोल मधला एखादा तुर्रम खान जरी असू द्या, तर त्या तुर्रम खानाले, सावकाराले पंढरीच्या वारीवरून आलेल्या वारकऱ्याच्या पाया पडावं लागतं. हे समानता आम्हाला पंढरीचा विठ्ठल शिकवतो आणि अंगुली मालासारख्या डाकूलाही जवळ करतो. हे समानता आम्हाला तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध सांगतात. फरक एवढा आहे, लोकांना पंढरीच्या विठ्ठलासमोर अगरबत्त्या लावणं सुरू केल्या. अरे, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये पंढरीची वारी निघाली दादा, पंढरीची वारी निघाली काका. आणि पंढरीची वारी निघाल्यानंतर आदिवासी समाजाचे, पारधी समाजाचे 150 लोक, लक्षात ठेवा, तुमच्यासाठी चेतावणी आहे. अगर उनकी सरकार आई, आने वाली तो नहीं है, ही तुमच्यासाठी चेतावणी आहे. जेव्हा पंढरीची वारी झाली दादा, पंढरीच्या वारीमध्ये पारधी समाजाचे 150 लोक महाराष्ट्र सरकारनं आत टाकले. कशासाठी? त्यांना पंढरीच्या वारीमध्ये सामील नाही होऊ दिलं. कोण सामील नाही होऊ दिलं माहित आहे? हे पारधी समाजाचे. अरे, जो विठ्ठल आमचा विठेवर उभा आहे, जो विठ्ठल कुठल्या रथामध्ये नाही, ज्या विठ्ठलानं आपली बायको पायाशेजारी घेतली नाही तर स्वतःच्या कमरेवर हात ठेवून स्वतःसोबत उभी केली, तो विठ्ठल आम्हाला समानता शिकवते, तो तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आम्हाला समानता शिकवतो. पण पारधी समाजाच्या 150 लोकांना निवड आणि कारण काय दिलं? ते चोरी करतात दिंडीमध्ये, म्हणून त्यांना आत टाकलं फक्त संशयावरून. दिवसभर त्यांना तुरुंगामध्ये टाकलं, या लोकांनी डांबून ठेवलं. आणि तुम्ही म्हणता समानता आहे, समानता नाही आहे, लक्षात ठेवा. वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती, वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती. कमल दिल में, कमल वो वाला नहीं है, मोहब्बत का कमल है, लक्षात ठेवा कि वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती, कमल दिल में मोहब्बत का कभी खिलने नहीं देती. ये हिंदू और ये मुसलमान चाहते तो है बहुत, लेकिन ये सरकार इनको आपस में कभी मिलने नहीं देती. लक्षात ठेवा, पारधी समाजाचे 150 लोक आतमध्ये टाकले निव्वळ संशयावरून की ते चोरी करतात. या भारतीय देशाच्या राष्ट्रपती त्यांना रामाच्या, अरे ज्या रामानं, ज्या प्रभू श्री रामचंद्रांनी शबरीच्या हातचे उष्टे बोरं सुद्धा खाल्ले, त्या प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनाला जाण्यासाठी राष्ट्रपतींनाही प्रवेश न मिळाव्या, कारण त्या आदिवासी समाजाचे आहे. मग तुम्ही राष्ट्रपती आहे का? इथं बसलेले लोक राष्ट्रपती आहे का? तुम्ही आमदार आहे का? तुम्ही खासदार आहे का? मग तुम्हाला आता पुढच्या वेळेस काय होईल तुमचं? ते जर सरकार आलं तर, येत नाही पण आलं तर. अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा त्रास दिला लोकांनी. शिवाजी महाराजांचा सुद्धा राज्याभिषेक या चोरांनी नाकारला. संत नामदेवांना सुद्धा, अरे संत नामदेव महाराज जेव्हा मंदिरामध्ये जायचे, अरे टाळ विना लेके नामा देवल में गया, नामदेव महाराज लिहितात की टाळ वीणा लेके नामा देवळ में गया, धक्का देके ब्राह्मणों ने बाहर भगाया. कि टाळ वीणा लेके नामा देवळ में गया, धक्का देके ब्राह्मणों ने बाहर भगाया. अरे हीन दीन जाति मेरी पंढरी के राया, काहे को तूने मुझे दर्जी बनाया? अरे त्या काळामध्ये ह्या लोकांवर एवढे प्रहार झाले, हे लोक थांबले नाही, मग मी कसा थांबू? आंखों की शम्मे चल रही है, आंखों की शम्मे चल रही है, लेकिन आंखों में प्यार जिंदा है. मायूस मत होना, ये अभी बीमार जिंदा है और जख्मी होकर भी मैं दुश्मन के मुकाबिल हूं. ये संविधान की ताकत है कि बेधुंधकार अभी जिंदा है.